तर हॅलो, हाय, नमस्कार, welcome back to my channel Shri Swami Samarth. ही आहे माझी आजी, अं, ही माझी आजी आहे आणि आता ही तुम्हाला सांगणार आहे की अं, माझ्या आजोबाबद्दल, म्हणजे हिच्या मालकाबद्दल आणि हिच्या लेकराबद्दल थोडं थोडं शब्द सांगणार आहे, तर तुम्ही ऐका. बोल मा <laughs> बाबाबद्दल थोडेसे शब्द बोल छान काहीतरी.
हं. हं.
हा बोल बाबाबद्दल.
जीव लावित होते आमचे मालक.
हम्म.
हं, चांगलं वागत होतं. दुखू दुखू लागलं तर दवाखान्यात दाखवत होते. जीव लावायचा.
आणि बाबा ड्युटीला कुठून कुठपर्यंत प्रवास करत होते ड्युटीसाठी बाबा?
बाहेर श्रीनगरहून अं, यशवंत कॉलेजला जात होते.
आणि बाबा ऑटोनं जात होते का कसं?
नाही, सायकलीवर जात होते.
सायकलवर जात होते बाबा.
हा, सकाळी डबा करून द्यायचा आणि जात होते डबा घेऊन मग.
बाबाला स्टार्टिंगची हा बाबाला स्टार्टिंगची पगार किती होती?
अं, पगार काय,
पगार
पगारीचं काय नाही माहित मला तेवढं.
बघा बघा, माईला पगार माहित नव्हती आमच्या. आताच्या बाया पगारी हातात द्या म्हणतात, पगार हातात द्या, आओ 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 माल लाव लाव, हे की माय पग
पगार हो, काय सगळं आणून टाकीत होते ना घरामध्ये खायला.
बाबा हा सगळा माल.
हो, हा, काहीच नाही दुकानावर जायचं.
आणि तुला बाहेर नेत होते का फिरायला?
फिरायला नेत होते तरी का असं दुकानावर जायची गरज नाही, दळायला जायची गरज नाही, तेच आणून देत होते सगळं.
सगळं बाबा आणून देत होते.
हो, सगळं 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 आणत होते.
आणि चिमन चारा हो.
मग काही बाहेर जायचे ना आपण मनानं जाऊन आणायचं असं काहीच नव्हतं.
हम्म.
सगळं घर भरून राहत होतं आणि जीव लावित होते पुन्हा.
हो.
दुःख सुखला आलं बाहेर न्यायचं, गार्डनला न्यायचं लेकरायला आम्हाला.
आणि हे आणि बाबा तुला असं सोडत नव्हते ना माहेरी ते दोन तीन दिवस?
हं. हा, नाही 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 नाही.
आवडत नव्हतं बाबाला, करमत नव्हतं तुझ्याशिवाय.
हो हो, दोन दिवस ठेवायचं आणि मग संगत घेऊन यायचं.
हा.
हो.
आता मोठोप्पा बद्दल सांग. मोठोप्पा म्हणजे माझ्या माईला चार लेकरं होते, आहेत चार लेकरं.
हं,
सगळ्यात मोठा मोठोप्पा माझे चुलता मोठा, त्यांच्याबद्दल सांग.
हं. हो हो. चंदू लहानपणापासून मी बिमार पडत होते, सगळं काम करीत होता.
हा.
पोरीच्या येण्या घालायच्या त्याच्या, हो, त्याच्या येण्या घालायच्या, हो, शाळेत वाटा लावायचं.
मोठे पप्पा वेणी घालत होते? बापरे.
आणि साडी
आता तर लेकर आणि मा बहीण भाऊन भांडणच करायला तर नुसते भांडण भांडण.
नाही, त्याला येण्या घालायच्या, शाळेत वाट लावायचं. पुन्हा झालं तर अं, पोरा लेकराला आंघोळी घालायच्या, म्हणजे साडी फडका धुवून टाकायचं, बा खिचडी करायची, पोळ्या लाटायच्या.
हा. आणि हा
मी बिमार पडत होते अक्षी.
हो का.
हो, सगळं कर.
आणि मोटोप्पाचं स्वप्न काय होतं? मोटोप्पाला काय व्हायचं होतं?
त्याला वाटत होतं पोलीसची नोकरी लागा, इन्स्पेक्टरची लागा, ते लागली नाही.
हम्म. हम्म.
त्याच्या खूप होते बरं.
मोटोप्पाचे स्वप्न खूप होते पण पहिलेपासून.
एक एक साधू होता, ते म्हणला तुमच्या नशिबामध्ये धंदाच आहे, न- नोकरी नाही आहे तुमच्या नशिबात, धंदाच आहे तुम्हाला, धंदा येत
हा. पण त्यांनी कधीच असं म्हणजे थांबले नाही की बाबा नाही नोकरी पाहिजे म्हणून असं.
नाही. नाही नाही, काम करीत राहिला.
कोणतं पण काम केलं पण हिमतीनं कष्टानं केलं आपापलं, है की नाही?
कोणतंही हो, कष्टानं केलं, आपलं आपलं केलं. हो.
आणि आता आत्या, मोठी आत्या, अशा आत्याबद्दल सांग थोडस.
हं, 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 हो.
ती आता आली की इथं नारनूरला जा जात होते, इकडे जात नव्हते, तिकडंच आलं की जायची. मग तेव्हा पत्र होते, पुन्हा नव्हते ना.
हा. आत्या म्हणजे तुला कोणी काय म्हणलं की आत्या बोलती की नाही फट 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 ढिसक्या ढिसक्या ढिसक्या?
हा. हा, बोलते, फड फड बोलते. हो, बोलते बोलते.
म्हणजे आत्या नाही का, म्हणजे आत्या छान आहे आमची पहिलेपासून.
हा.
आणि कोणी जर काय आत्याला म्हणजे विनाकारण डवचलं की नाही, मग आत्या त्याचं काहीच खरं ठेवणार.
हो.
आत्या चांगली पण तेवढीच आहे आणि गंभीर बी तेवढीच आहे.
हो.
आणि आत्या तुला नाही का लय जीव लावती की माय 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 अक्षी मा तोंडामध्ये माय राहते.
हो, लावते. काय केलं आणून देते, काय केलं आणून देते, खाऊन बघ म्हणते जरासं काय.
आणि फोन केला नाही की म्हणती माय आली नाही म्हणती.
हो हो हो, माया आली नाही म्हणते, तू गेल्या कुठं करमत नाही म्हणते.
हम्म.
हो.
आणि मोठोप्पाचा लय जीव आहे आत्यावर, लई माझी बहीण माझी बहीण म्हणतात, हे की नाही?
हो. हो. हो.
आणि आता माझ्या पप्पाबद्दल सांग.
हं, हा.
दिलीप दिलीप डहाळे.
दिलीप आहे लंगा भांगा.
हम्म.
ते लय अवकाळी होतं बाई, रानात जाऊन बसत होतं.
लहानपणी पप्पा रानात जात होते?
हा, रानात जाऊन बसला होता. मग आम्ही सगळी गली धुंडली, कुठंच नाही.
हो.
आता कुठं गेलं कुठं गेलं, मग बघायला जाऊन त्या पुतण्यानं रानापाशी उभा राहिलं आणि त्यानं उगाच सहज बघितलं रानाकडं, तर त्याच्यात पाणी खेळायला बस.
हा.
हो, लय अवकाळी, लय अवकाळी.
बापरे, पप्पा एवढे अवकाळी होते मग बघा माझे पप्पा.
तुळशीपाशी जायचं, महादेव वरी ठुला तर त्या महादेवाला खाली घ्यायचं आणि त्याच्यावर बसायचं.
आणि पप्पा सुरुवातीला कोणतं काम केले? पप्पा सुरुवातीला कोणतं काम केले?
अं, म्हणता असंच अवकाळीपणा.
हो, अवकाळी पण.
हम्म.
आणि म्हणजे पप्पाला नोकरी कधी लागली?
हा. हा, नोकरी पुन्हा लागली. आधी ऑटो चलविला ना.
हा, ऑटो चालवत होते आधी माझे पप्पा.
हो, ऑटो चलित होता. सकाळी जायचा, दुपारी जेव्हा यायचा, पुन्हा संध्याकाळी यायचा, काही खायला आणत होता.
हम्म. आता पप्पाचं कसं आहे मग, मस्त आहे की?
धंदा चांगला करीत होता ग.
आता पप्पाचं मस्त आहे की?
आता छान झालं त्याचे. हं, आता आता छान झालं.
आणि आता सगळ्यात छोटी परी तुझी, छोटी सगळ्यात परी लाडकी तुझी, हा, तिच्याबद्दल सांग.
हं. हो, हुशार. हा. तिचं काय आता, तिचं गरिबी होती ना दिलं तवा, आता चांगलं झालं.
हा, आता मस्त झालं आता.
घरदार बांधलं, लेकरं बाळ धंद्याला लागले, सोनारकी करायला दोन्ही पोरं.
हम्म. हा.
मस्त झालं आता, घर बांधून काढलं, छान झालं आता. तिचं गेलं की जीव लावते तर.
तुझे सगळे लेकरं दहावी म्हणजे शिकले हे ना, दहावी पास दहावी पास झाले.
हम्म, दहावी दहावी हो, जास्त नाही, दहावी दहावीच.
हो, दहावी दहावी झाले.
हम्म. हम्म.
मायचे त्या त्या ह्याच्यामध्ये तेवढ्या म्हणजे अं, काळामध्ये सुद्धा दहावी दहावी पास झाले आणि अं, मार्गाला लागले बाबा, चांगले व्यसन वाईट व्यसन नाही काय नाही.
हम्म. नाही नाही, काय नाही, कशाचंच व्यसन नाही लेकरायला.
आणि हो, चांगले होते.
चारही लेकरायच्या लेकरायला, मोठ्या दोन पोराच्या लेकराला नाही, दोन पोरीच्या लेकराला व्यसन नाही.
काय कमी पडू दिलं. हो ना. आणि तुला तुला इथपर्यंत तिथून इथपर्यंत आणलं, तुला कधी काय कमी पडू दिलं का?
हम्म. नाही नाही नाही.
का तुला कधी कोणता त्रास झाला का?
नाही. हम्म.
तुला सगळं चांगलं की तुझा आनंद आहे की?
कधीच नाही. सगळं सगळं चांगलं.
मेन म्हणजे तुला बाबा बाबा तुला बाबा तुला म्हणजे पेन्शन, तुला आता आयुष्यभरासाठी पेन्शन देऊन गेले की नाही बाबा?
हो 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 हो.
तुला टेन्शन नाही काहीच.
हो. आता पेन्शनचं बी मोठ्या लेकाला नाही ना नोकरी, त्याच्यानं त्याला मी आहे तोवर भेटती माझी पगार त्याला.
हम्म. हो, हातभार तेवढा तुझा हातभार.
आणि लहान गेला बापाच्या ठिकाणी. हा, बापाच्या ठिकाणी लंग्याला लागले.
हो.
त्याला आता जन्मभर भेटतंय, याला नाही भेटत.
माझ्या वडिलाला बाबाच्या ठिकाणी लागली नोकरी.
हम्म. हम्म.
बाबा माझे सेवक होते यशवंत कॉलेजला.
हम्म. हम्म.
तर पप्पानं पण खूप असे फेरे मारले, खूप धावपळ केली, खूप बाबा बघा बघा.
खूप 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 हो.
तेव्हा पप्पाला पण नोकरी लागली बाबाच्या ठिकाणी.
हो.
आणि माईचं पण खूप पहिलेपणापासून संघर्ष की बाबा धरून राहिली धरून राहिली लेकरं सगळं नवरा ते, म्हणून आता इथपर्यंत आली है की नाही.
हम्म. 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 हो हो.
धरून राहावं लागते की माय,
हा, आई सगळ्याला धरून आहे मी. कवा मनाला वाटलं तिकडे लंग्याकडे जाते, कवा मनाला वाटलं इथं जास्त होते खाली हे होते ना जायला त्रास, म्हणून घरीच काम जाते.
धरून राहावं लागते. धरून राहिल्याशिवाय उग होईना माय.
हो हो.
होय.
सगळं चांगलं करते तिथले बी लेकरं चांगले करतेत मला.
हम्म.
नात सुना चांगलं करतात त्या बी.
आता माईच्या नातसून आले आता.
हा, नात सुना आल्या मला.
माईला नातू झाले, पत्रुण झाले, नातरुण पत्रुण माईनं सगळं बघितलं बघा आमच्यावाल्या.
हो. हो. सगळ्याचे लग्न झाले नातायचे, नात सुना आल्या.
माईच्या नातसुना कशा आहेत माय, दोन शब्दात सांग.
चांगले आहेत, चांगले आहेत, चांगले आहेत.
अं,
लंग्या लेकाच्या बी सुना चांगल्या आहेत आणि मोठ्याच्या चांगल्या आहेत.
हो, तुला विचारतात की तुला पाणी देतात की
हा, विचारत्यात, पाणी देत्यात, जेवाय देतात, त्याचा देव तरी.
पाणी चहा तुला अजून काय काय म्हणजे तुला काय नको खावं चांगलं चांगलं चुगलं यमी यमी.
नाही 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 नाही, तसं काय नाही. चांगलं करत्यात, उलट देत्यात थोडी, तसं काय नाही, आपला त्रास म्हणून नाही.
हो का? हम्म.
हा हा, सगळं चांगलं.
हो, चांग सगळं चांगले माया नशिबाना.
हा, माझ्या सुना चांगल्या आहेत तर नात सुना काम चांगल्या भेटायला लागल्या. हो, माझ्या सुनाही चांगल्याच आहेत दोघी बी, आणि या या चार नात सुना बी चांगल्या आहेत.
हो, ते बी हाय, ते बी हाय बाई. नशिबानं घ्यावं लागते सगळं चांगलं.
नशिबानं घ्यावं. हो.
आणि कोणाच्या घरामध्ये चढ उतार नसतात, प्रत्येकाच्या घरामध्ये चढ उतार असतातच.
ते आता भांड्याला भांड्याला लागतच असते, थोडं लय कोणाचं तरी होतच असते.
हम्म. हो, सगळ्यांच्या घरामध्ये असते.
हा, चलत राहते घरपर पण.
हो ना, त्याच्यापेक्षा आपलं बरंच आहे म्हणावं.
हा, किती बी चांगले.
हो.
हो.
तर माय तुझ्यासोबत मुलाखत घेऊन मला सगळं चांगलं वाटलं बघ, छान वाटलं तुला बोलून.
माझ्या नाती पण नाती पण लय चांगले आहेत माय, लय नाती चांगले आहेत. म्हणजे अरे वा, सोनी, राणी, अंबिका
तुझ्यासोबत मुलाखत घेऊन छान वाटलं बघ. असंच माझं आयुष्य पण तुला लागू दे हीच देवाचरणी मी प्रार्थना करते.
लय चांगले आहेत.
आणि तू अशीच कणखर मजबूत राहू दे, चांगलं राहू दे.
हो. मी आ- माघारी देखील म्हणते ना, सोनी, अंबिका सगळे चांगलं करतात मला, काही बी दरवर्षी.
माय आता इमोशनल झाली बघा आमची. काय नाही बघा, बाबा पण चांगले होते आमचे आणि माय पण चांगली आहे बघा. आम्हाला विचारत होती बाबा पण आणि माय पण विचारते आम्हाला. आता पण मायचं एवढं स्वतःच स्वतःला तिचं सुधारणा तरी सुद्धा न चुकता दिवसातून दोन एक तरी फोन करते, दोन तर करतेच कधी कधी, पण दिवसातून एक पण फोन करते ती.
हम्म.
तिचं तिला सुधरत नाही तरी सुद्धा ती फोन करते, बाबा कसे काय नाही, कोण काय चालले, कोणाचं कोण कुठं गेले काय नाही, सगळं विचारते एवढ्या वयामध्ये सुद्धा. धडके माणसं विचारणं चाले, धडके माणसं विचारणं चाले तर कोणी कोणाला पण येऊ काय उत्तर त्या वयामध्ये एवढ्या माय विचारती.
हम्म. आम्हाला हम्म.
तर कसा वाटला कसा नाही आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. ओके, बाय बाय कर माय.
हम्म.